नमस्कार, आपण पाहत आहोत RAIGAD MAT. रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिमाखात पार पडले. त्यावेळी रामशेठ ठाकूर म्हणाले, जो काम करेल तो नक्कीच पुढे जाईल. नमस्कार. जो काम करेल तो पुढे जाईल आणि काम करणाऱ्याला संधी नक्की मिळते. जे एम म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे हे समाजकारण करत असून त्यांच्या या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना न्याय मिळेल असे प्रतिपादन भाजपचे ज्येष्ठ नेते माजी खासदार लोकनेते श्री रामशेठ ठाकूर साहेब यांनी केले. विश्राळी नाका गुरुशरणम इमारत पनवेल येथे भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
चांगल्या पदावर नेलं, जिल्हाध्यक्ष केलं, पुन्हा जिल्हाध्यक्ष बनवण्याकरता त्यांनी तशा धडाडीचं काम केलं.
यापूर्वी रामशेठ ठाकूर आणि जे एम म्हात्रे ही जोडी लोक ओळखत होती.
आणि त्या दृष्टीनं एकच तत्व इथे तुम्हाला आलंय की जो काम करेल तो पुढे येईल.
आता आपला प्रीतम म्हात्रे आणि परेश शेठ ठाकूर ही जोडी ओळखली जाईल असे माननीय खासदार रामशेठ ठाकूर यांनी यावेळी सांगितले.
भाजपामध्ये असं आहे की जो काम करेल तो पुढे करेल.
माननीय विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी खालापूर, पनवेल, उरण, रायगड इत्यादी ठिकाणाहून कुठूनही नागरिक आले तर नागरिकांना या कार्यालयात सन्मानाने वागणूक मिळेल.
मोठा शेठ आहे म्हणून किंवा नाव आहे म्हणून असं इथं चालत नाही, तर काम करणाऱ्याला संधी मिळत असते, त्याला पुढं आणलं जातं. आणि हे जे एम म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे हे समाजकारणामध्ये, राजकारणात आहेतच आहेत, पण समाजकारणामध्ये सुद्धा कित्येक वर्ष कित्येक दशके काम करतायत.
कोणाची अडकलेली कामे असतील त्याची नक्की सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करणार असल्याचे सांगितले. जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी अनेकांची उपस्थिती पाहून नक्कीच मोठ्या यशाची नांदी आहे.
समाजकारण त्यांच्या अंगात शिरलंय.
आगामी महापालिकेच्या निवडणुकीत अठ्ठ्याहत्तर नगरसेवक भारतीय जनता पार्टीने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी सांगितले.
म्हणून ज्यांचं कार्यालय त्यांच्या मेन खुर्ची त्यांची असणार नाही इथं, पण ते हल्ली उभे आहेत बघा, त्यांना खुर्ची पाहिजे अशातला भाग नाही.
यावेळी जनसेवा करण्यासाठी हे कार्यालय सुरू करण्यात आले असल्याचे माजी नगरसेवक गणेश कोळी यांनी सांगितले.
खुर्ची कामाकरता असते, मानाकरता नसते.
आमदार श्री विक्रांत पाटील यांनी आपल्या पाठीशी मजबूतीने उभे राहणारे लोकनेते श्री रामशेठ ठाकूर आहेत, म्हणून लोक तिच्या पाठीशी आहे.
मग तशा दृष्टीने आपल्याला पाहायला गेला तर तुम्ही जे दहा तारखेला इथं आलात, अजून पंधरा दिवस व्हायचे आहेत, बारा दिवस साधारणतः झालेत, पण त्या मधल्या कालावधीमध्ये तुमच्यात आमूलाग्र बदल झालेला दिसतोय.
या भूमिकेत ते नेहमीच असतात. जे म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रीतम म्हात्रे हे अनेक वर्षे सामाजिक कार्य काम करीत आहेत. त्यामुळे ते अन्य कोणाच्या पक्षाचे वाटतच नव्हते, तर ते आपलेच वाटत होते, असे आमदार विक्रांत पाटील यांनी सांगितले.
हे कार्यालय तर बदललंच, अगदी त्यांनी या कार्यालयाचा रंगकाम पण करून टाकलं आणि सगळ्या जुन्या आठवणी ज्या आहेत ना त्या पुसून टाकल्या. गेट जवळ आल्या आल्या ताबडतोब आपल्याला दिसतंय प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, शेवटी आपण स्वतः. म्हणजे आता आपण या पक्षात काम करतो ते देशासाठी. अतिशय चांगल्या रीतीनं आपली आपल्या विक्रांतजींनी सांगितलंय, पण तशा दृष्टीनं आपल्या मनात ती भावना पाहिजे आहे. आपला संसार आहे, आपलं घर आहे, आपली मुलं बाळ आहेत, ही पाहिजेत, नाही अशातला भाग नाही, पण तो स्वार्थ करून नव्हे, देशाचं काम करता करता आपलं पक्ष मजबूत करायचा आणि त्यातून स्वतःचा संसार सांभाळायचा, असं का पक्षाचं धोरण आहे.
उपस्थित राहणारे माझ्या सर्व तमाम बहादर कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आजच्या या जनसंपर्क कार्यालयासाठी उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ आदरणीय बाळासाहेब काका, आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय विक्रांतजी पाटील साहेब, आदरणीय महेशजी बालदी साहेब, आदरणीय अतुलजी पाटील साहेब आणि आदरणीय अविनाशजी कोळी साहेब आणि सर्वच उपस्थित मान्यवर.
खरोखर ह्या कार्यालयात आता गणेशजींनी सांगितलं की कशा पद्धतीनं पूर्वी काम चालायचं, परंतु तेव्हा आम्ही कधी हक्क दाखवला नाही, कारण शेवटी काही गोष्टी असतात पक्षाच्या लेवलला आपल्याला पाळून चालाव्या लागतात. हे पहिलं कार्यालय आता स्वतःच्या नावाचं, जे पहिलं व्ही के हायस्कूलच्या इथे छोटं कार्यालय होतं, जे दोन हजार दहापासून चालू होतं, आता एवढी रेलचेल वाढली आहे आणि तीन तीन आमदारांच्या साथीनं काम करायचं आहे, तर नक्कीच त्या पद्धतीचं कार्यालय पाहिजे, म्हणून हे कार्यालय आज आपण याचा शुभारंभ करतोय. हे फक्त नाममात्र शुभारंभ आहे. इथे कामाची पद्धत, इथे कोणी म्हणजे आपला उरणच्या त्या टोकापासून खालापूरच्या या टोकापर्यंत किंवा रायगडमधून कोणी आलं कधीही त्याला मान सन्मानानेच वागणूक मिळेल आणि त्याला आदराने बसवलं जाईल, हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो. या कार्यालयातून जे शासकीय आपली कामं असतील, कुठे अजून काही कामं असतील, कोणाला अडकलेली कामं असतील, ही नक्कीच आपण सोडवण्याचा प्रयत्न इथे प्रामाणिकपणे करणार आहोत. तुम्ही ज्या पद्धतीनं आज सर्वजण उपस्थित राहिलात हेच दिसून येतंय की इथे तुम्ही आम्हाला आता नवीन जुनं हे भाव इथे नाही दिसत आहे, हे नक्कीच आपण एकत्र मिळून आजपासून या कामाची सुरुवात होणार आहे. गेल्या दहा तारखेपासून आज बावीस म्हणजे बारा दिवस फक्त झालेत आणि एवढी उपस्थिती पूर्वीचे देखील आता आहेत जे शेका पक्षातून आणि इतर पक्षातून भाजपवासी झालेले आहेत आणि जुने भाजपवासी आहेत, तेवढीच संख्या मला इथे दिसते. म्हणून मला वाटतं हे मनोमिलन याची ही नांदी आजपासून सुरुवात झालेली आहे हे देखील मला सांगावं लागेल. आणि खरोखर काही कामांची शिस्त आहे. कालच आम्ही बघितलं ज्या पद्धतीनं आपली भारत जोडो यात्रा म्हणजे तिरंगा आपण जे सैन्यांसाठी आपण लढा सैन्यांनी लढा दिला त्यांच्या निमित्तानं त्यांच्या सन्मानार्थ आपण जी रॅली काढली तेव्हा देखील आपण सगळेजण एकत्र होतो. अशाच पद्धतीनं जे जे नागरिकांचे प्रश्न असतील, जे जे जिथे जिथे अडचण असेल तिथे प्रामाणिकपणे सोडवण्याचा या कार्यालयातून प्रयत्न होईल, एवढीच मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण इथे आलात, मनापासून एकदा जोरदार टाळ्या वाजवून मी तुम्हाला तुमचं कौतुक करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यावेळचे सगळे पदाधिकारी असतील आणि आम्ही त्यावेळेला विद्यार्थी संघटनेचं काम करत होतो. अठ्ठ्या सत्याऐंशी ते पंच्याण्णव मी विद्यार्थी परिषदेत काम केलं. जूनला थांबलो आणि ऑक्टोबर पंच्याण्णव पासून भारतीय जनता पार्टीचं काम करत गेलो. त्याच्यामुळे त्यावेळेपासून पंच्याण्णव पासून भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे काय काय कशी कशी होते आणि कसं वाढत गेलं. मग पंच्याण्णवला काम करायला लागलो. मग महानगरपालिकेच्या निवडणूक आली, मला ते बाळासाहेब पाटील सत्त्याण्णव पासून सक्रिय झाले. त्याच्यानंतर अनेक जण पक्षप्रवेश केले. दोन हजार चौदाला माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो जणांचा पक्षप्रवेश केला. त्याच्यानंतर अनेक जणांचा पक्षप्रवेश केला. पक्ष वाढत गेला, वाढत गेला, वाढत गेला आणि आता तर तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली सहकार्याने आपली ताकद ही पनवेल, उरण आणि कर्जत विधानसभा तिन्ही विधानसभामध्ये अत्यंत मजबूत अशी झालेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही नितीनभाई पाटील वगैरे आम्ही ज्या वेळेला विचार करत होतो, ज्या वेळेला आम्ही महानगरपालिकेचं गणित मांडत होतो, त्यावेळेला गेल्या वेळेला अठ्ठ्याहत्तर पैकी एक्कावन्न जागा या भारतीय जनता पार्टीने स्वबळावर लढवल्या होत्या. आणि पुढच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून पनवेल महानगरपालिकेचा आम्ही ज्या वेळेला विचार करत होतो त्यावेळेला त्यावेळेचे एक्कावन्न, त्याच्यानंतर पक्षात आलेले काही जण असे छप्पन्न सत्तावन्न नगरसेवक, आणि ती जी संख्या आहे पुढच्या निवडणुकीला कुठल्याही परिस्थितीत पासष्ट अठ्ठ्याहत्तर पैकी पासष्ट नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे आले पाहिजेत. याच्यासाठी म्हणून याच्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. आमची तशी व्यूहरचना सुरू होती.
कधीच नाही. आणि मी तुम्हाला क्लिअर सांगतो की ज्या पद्धतीचं आता वातावरण आहे आणि ज्या पद्धतीनं आमच्या नवीन सहकाऱ्यांना सामावून घेतलं जातं, नक्कीच मला वाटतं इथून पुढे आदरणीय माझे वडील भाऊ आणि रामशेठ ठाकूर साहेब आणि ही सगळी मंडळी मला वाटतं नक्कीच आम्हाला जो आदेश देतील त्याचा आम्ही पालन करू. कामाला शंभर टक्के ही दहा तारखेपासूनच सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आम्हाला समाजाची सेवा करताना कुठला मुहूर्त नको असतो, फक्त एक पक्षाचं सिम्बॉल जे पूर्वी होतं आज दुसऱ्या पक्षाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सिम्बॉल लागलं. पण तुम्हाला एकच सांगतो की कधीही जे आम्ही प्रवेश करते झालो आहे हे कुठेही आम्ही गद्दारीचा डाग हा लावू दिला नाही. कारण तुम्हाला एक सांगेन की पूर्वी शेका पक्षात होतो दहा तारखेपूर्वी, तेव्हा आम्ही प्रामाणिकपणेच आजपर्यंत जवळजवळ पंचवीस वर्ष शेतकरी कामगार पक्षाचं पद मला वयाच्या अठराव्या वर्षापासून तिथे चळवळीत काम करताना आम्ही अनेक प्रकारची कामं केली. त्याच पद्धतीचा त्या चळवळीचा फायदा नक्कीच इथून पुढच्या काळात मी माझ्या नागरिकांपर्यंत प्रयत्न करेन की ही कामं नागरिकांची कशी होतील त्यासाठी. धन्यवाद.